आज आपण रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसा काजु मसाला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आणि घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये कसा बनवायचा ते पाहणार आहोत. परफेक्ट होण्यासाठी भरपूर टिप्सही आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला पाव कप आणि वर 1 टेबलस्पून एवढे काजू घ्यायचे आणि 1 तास गरम पाण्यामध्ये ते भिजवून घ्यायचे. काजू पूर्ण बुडतील एवढंच पाणी घालायचे त्यामध्ये. आता हे 1 तास भिजवलेले काजू एका मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यातल्या पाण्यासहित घेतलेले आहेत. त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो घातलेला आहे फोडी करून आणि हे एकत्र आपण आता मिक्सरला फिरवून घेऊया. त्याची एकदम फाईन प्युरी तयार करून घेऊयात. हे एकदम बारीक असायला हवं. आता अशा पद्धतीने बघू शकता एकदम मस्त प्युरी तयार करून घेतलेली. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं तूप गरम करून घ्यायचे. यामध्ये आपल्याला काजू फ्राय करून घ्यायचे. पाव कप आणि 1 टेबलस्पून एवढे काजू घेतलेले, म्हणजे 4 टेबलस्पून एवढे काजू आहेत हे. अशा पद्धतीने तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे. हलकासा सोनेरी रंग आला की काढून घ्यायचे. खूप जास्त ब्राऊन होऊ द्यायचे नाही, यामुळे ग्रेव्हीमध्ये याची चव खूप छान लागते. आता हे बाजूला काढून ठेवलेत. या तुपामध्ये आपण 2 टेबलस्पून एवढं तेल घालूयात किंवा तुम्ही फक्त तेलामध्ये सुद्धा ही ग्रेव्ही बनवू शकता. तेल व्यवस्थित हे गरम झालं की 1 टीस्पून जिरं घालायचे, तडतडू द्यायचे. त्यामध्ये 1 तमालपत्र, 1 तुकडा दालचिनी आणि 3 हिरव्या वेलच्या घातलेल्या, अर्धा मिनटं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 3 मध्यम आकाराचे कांदे इथे मी अगदी बारीक चिरून घेतलेले ते घातलेले आहेत आणि छान याला परतून घेऊयात. लहान आकाराचे असतील तर तुम्ही 4 कांद्याचाही वापर करू शकता, पण कांदा अगदी बारीक चिरलेला हवा, म्हणजे ग्रेव्हीला टेक्स्चर खूप छान येतं. अशा पद्धतीने कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून एवढी आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आणि पुन्हा हे मिनिटभर परतून घ्यायचे. कांदा खूप जास्त ब्राऊनही होऊ द्यायचा नाही. अशा पद्धतीने छान गुलाबी रंगावरती आला तर ग्रेव्हीला टेक्स्चर छान येतं. आता हे छान सगळं परतून झालेले, गॅसची फ्लेम या स्टेजला कमी करायची. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. इथे मी पाव टीस्पून एवढी हळद घालते. 2 टेबलस्पून धनेपूड घालायची आपल्याला. लाल मिरची पावडर घातलेली आहे 2 टीस्पून आणि याला रंगासाठी 1 टेबलस्पून एवढी काश्मीरी मिरची पावडर घातली. कमी फ्लेमवरती हे मसाले आपल्याला मिनिटभर असेच परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. मसाले जळू नयेत आणि व्यवस्थित परतले जावेत म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घातलेले 1 टेबलस्पून एवढं आणि पुन्हा हे सगळं छान परतून घेतलेले. आता आपण जी टोमॅटो आणि काजूची ग्रेव्ही तयार करून घेतलेली, प्युरी तयार करून घेतलेली आहे ती यामध्ये घालायची आणि याला आता सतत हलवत छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे.
याला सतत हलवणं गरजेचं आहे, कारण यामध्ये काजूची पेस्ट आहे आणि ती कढईला न हलवलं तर कढईला लागू शकते, त्यामुळे याला सतत हलवायचं आपल्याला. आणि हे जेवढं छान परतलं जाईल तेवढी आपली ग्रेव्हीची टेस्ट छान येते. आता बघू शकता याला मस्त मी परतून घेतलेले, कढईनं मस्त तेल सुटलेले, असंच परतून घ्यायचे. आता हे छान परतून झालं की यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. तर कुठलीही ग्रेव्ही असो, पाणी थंड वापरायचं ना, आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर गरजेनुसार पाणी घालायचं आपल्याला, तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी आहे. मिक्स करून घेते, पुन्हा यामध्ये पाणी घालते. तर यामध्ये आपण मीठ घालूयात आणि 5 मिनटं याला चांगलं शिजवून घेऊयात. हे मी 5 ते 7 मिनटं पुन्हा छान शिजवून घेते ग्रेव्ही. 5-7 मिनटानंतर एकदा ढवळून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला तुपामध्ये फ्राय करून घेतलेले काजू घालायचे. यासोबतच यामध्ये आपल्याला 1 टीस्पून एवढी भाजून बारीक केलेली कसुरी मेथी घालायची, अर्धा टीस्पून गरम मसाला घालायचा, मिक्स करायचे आणि पुन्हा कमी फ्लेमवरती एक 3 ते 4 मिनटं याला छान शिजवून घ्यायचे. तर इथे बघू शकता एकदम मस्त आपली ग्रेव्ही आता तयार झालेली, छान तेल सुटलेलं आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. खूप मस्त झालेली आहे. तर इथे आपण अगदी स्टेप बाय स्टेप आणि खूप सोप्या पद्धतीने काजू मसाला बनवलेला आहे. खूप मस्त झालेला आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स नक्की कळवा आणि जर तुम्ही इन्स्टा आणि फेसबुक वापरत असाल तर तिथेसुद्धा नक्की फॉलो करा.